हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. आज आम्ही आलो उलव्याची राणी बघायला. तुम्हाला काय बक्षिसा करता आणि पूर्ण उलवे येणार आहोत. तुम्हाला दाखवील काय काय आहे बक्षिसा. चला आता तुम्हाला दाखवताय उलव्याची राणी. तर बघू शकता मेन गेट किती सुंदर आहे बघा, डेकोरेशन केली. त्याची बक्षीस आहे बघू शकता. आणि आम्ही मेन गेटच्या जवळ आलो. किती सुंदर डेकोरेशन आहे बघू शकता. किती सुंदर डेकोरेशन केलंय.
गोल फिरवा.
आणि इथं आतमध्ये देवी आहे. आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला. चला जाऊ आता. हे आतमधला डेकोरेशन बघू शकता किती सुंदर आहे. आणि देवी बघा सुंदर आहे. आता दर्शन घेतो आणि उलव्याची महाराणी
आई चला पटकन,
बघू शकता.
आई चला पटकन, चला पटकन चला.
आता आम्ही आलो सेक्टर दोन ला बघू शकता. आणि आता तुम्हाला दाखवते इथं काय बक्षीस आहे बघू शकता. चला जाऊ आता. ही डेकोरेशन बघा किती सुंदर केली. सेक्टर दोन ला आलोय आणि इथं गिफ्ट बघू शकता बक्षिसा स्कूटी आहे, टीव्ही आहे. आणि तुम्ही पुण्या गरबा करायला बघू शकता. आणि चला आता जाऊ.
तर अठराला आलो आणि इथं बक्षिसा बघू शकता. टीव्ही, फ्रीज या सगळा आहे, मिक्सर बघू शकता, सायकल पण आहे. आता अठराची देवी बघायला आलो. चला तर आता देवी बघायला, तुम्हाला दाखवतो देवी. आता आपण आलो अठरा एकोणीस ला आणि आतमध्ये चला, तुम्हाला दाखवते बक्षिसा काय काय आहे. चला देवी बघू शकता किती सुंदर आहे. बक्षिसा बघू शकता. मम्मीचा रस्ता बघू शकता.
पंढरीनाथ महाराज की जय.